Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
मोशी प्राधिकरण पेठ क्रमांक सहा येथील स्थानिक नागरिकांच्या पायाभूत सोयी सुविधांसाठी वीस गुंठे जागा राखीव करण्याबाबत पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने मान्यता दिली असून संबंधित जागेचे रेखांकन करण्याचे आदेश पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाला दिले आहेत. पेठ क्रमांक सहा आणि नऊ मधील स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार परिसरात मुलांच्या खेळण्यासाठी मैदान, ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यान किंवा सुविधा पार्क उपलब्ध नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनाने तीन ते चार एकर जागेत पायाभूत सोयी सुविधा विकसित करण्यासाठी पाठपुरावा सुरू केला होता. तसेच भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश लांडगे यांनाही या कामी लक्ष घालण्याची विनंती केली होती. तसेच या भागात असलेल्या दत्त मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांनीही या जागेत मूलभूत सुविधा विकसित करण्याची मागणी केली होती. तत्कालीन पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून पेठ क्रमांक सहाचा नकाशा एकोणीसशे नव्याण्णव साली मंजूर झाला होता. त्यानंतर सात जून दोन हजार एकवीस रोजी नवनगर विकास प्राधिकरणाचे पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणात विसर्जन झाले. महाविकास आघाडीच्या सत्ता काळात याकडे दुर्लक्ष झाले. जुलै दोन हजार बावीस मध्ये महायुतीची सत्ता राज्यात स्थापन झाल्यानंतर आमदार लांडगे यांनी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण पी एम आर डी ए कडे पाठपुरावा सुरू केला. त्यामुळे पेठ क्रमांक सहा मधील एक पूर्णांक पंचेचाळीस हे आर जागा पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ताब्यात देण्यात आली. नकाशाप्रमाणे रहिवासी जागेस भूखंड क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे पंच्याऐंशी आणि खुली जागा क्रमांक सहा वाय क्षेत्र शून्य पूर्णांक वीस हे आर असे या नकाशात बदल करून रेखांकन करण्याचे आदेश पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे आयुक्त राहुल महिवाल यांनी दिले आहेत. त्यामुळे सोसायटीधारकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. सेक्टर सहा मधील जलवायू विहास सोसायटीचे किरीट पटेल, सेक्टर नऊ मधील साई पार्क सोसायटीचे दीपक नाईक, प्रगती एम्पायर सोसायटीचे बाळासाहेब पोखरकर, आत्ती वुड्स सोसायटीचे अनिल सैंदाने यांच्यासह स्थानिक नागरिकांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. तसेच या ठिकाणी असलेल्या दत्त मंदिरात येणाऱ्या भाविकांनीही आमदार लांडगे यांचे आभार व्यक्त केले आहेत. परिसरात सुमारे दहा हजार लोकवस्ती आहे, मात्र प्राधिकरणात उद्यान, खेळासाठी मैदान किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी खुली जागा नाही. त्यामुळे या भागात ओपन स्पेस असावी आणि पायाभूत सोयीसुविधा मिळाव्यात अशी मागणी केली, त्याला यश मिळाले आहे. या कामी पाठपुरावा केल्याबद्दल आमदार महेश लांडगे यांचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी असलेल्या दत्त मंदिरात नियमितपणे भाविक येत असतात, त्यांच्यासाठी मूलभूत सुविधा विकसित करावी अशी अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया कौतिक पाटील, रिद्धी सिद्धी सोसायटी सेक्टर सहा यांनी व्यक्त केली आहे. तर आमच्या परिसरामध्ये गार्डन अथवा मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण नाही, त्यामुळे महापालिका प्रशासनाने सुविधा विकसित करावी अशी सोसायटी धारकांची मागणी होती. त्यानुसार आमदार महेश लांडगे यांनी पुढाकार घेतला आणि संबंधित भूखंड ओपन स्पेस म्हणून विकसित करण्यासाठी यशस्वी पाठपुरावा केला. त्यामुळे सोसायटी धारकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, असे मत Sanjay Patil, Unity Avenue society sector सहा यांनी व्यक्त केले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.